तव इच्छा ती माझी व्हावी, तव इच्छा ती माझी व्हावी, हेच मनाला भाव, हेच मनाला भाव.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रातील मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय सोळा आणि वचन सत्तावीस मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतांसह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी त्याच्या भावी काळाबद्दलचे वर्णन करीत आहे. जेव्हा तो पुन्हा या जगात प्रगट होईल तेव्हा तो आपल्या आदरात, सन्मानात व वैभवात पुन्हा प्रगट होईल. हे अभिवचन त्याच्या आगमनाचे आश्वासन आहे, जेव्हा तो राज्य करण्यासाठी परत येईल. मनुष्याचा पुत्र हे त्याचे मनुष्यत्व व नम्रता प्रगट करते आणि त्याला या उपाधीची कसलीही लाज वाटत नाही. आणि या उपाधीनुसार जो प्रत्येक मनुष्य त्याच्यावर विश्वास ठेवतो तो प्रभू येशू ख्रिस्ताचे गुण व त्याचे कार्य यावर विश्वास ठेवतो आणि मनुष्य जातीच्या तारणाकरिता प्रभू येशू ख्रिस्ताने केलेल्या त्याच्या वधस्तंभावरील बलिदानावर व पुनरुत्थानावर जो विश्वास ठेवतो व त्याला आपल्या जीवनाचा प्रभू आणि तारणारा म्हणून जो कोणी स्वीकार करतो त्याचे तारण होते. व अशा तारण पावलेल्या विश्वासणाऱ्याला आपला बंधू म्हणून घ्यावायची प्रभू येशू ख्रिस्ताला लाज वाटत नाही. जकर्याच्या ग्रंथातील बाराव्या अध्यायाच्या दहाव्या वचनात आम्ही अशा प्रकारे वाचतो, आणि मी दाविदाच्या घराण्यावर व यरूशलेमेच्या निवाशांवर कृपा व विनवणी यांच्या आत्म्याचा वर्षाव करीन आणि ज्या मला त्यांनी विंधिले त्या मजकडे ते पाहतील. एकुलत्या एक पुत्रासाठी शोक करावा तसे ते त्यासाठी शोक करतील. ज्येष्ठ पुत्राबद्दल जसा कोणी अत्यंत खेद करीतो तसा ते त्याबद्दल खेद करतील. त्या दिवशी त्यांना आपल्या नाकाराबद्दल पश्चाताप होईल, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल, कारण आता तो न्यायनिवाडा आणि राज्य करण्यासाठी येत आहे. परंतु ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे ते आनंदित होतील आणि गौरवाने त्याच्याबरोबर येतील. तो आल्यावर तुम्हाला त्याला कसे सामोरे जावयास आवडेल? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
त्वत्पदछंद निरंतर राहो, त्वत्पदछंद निरंतर राहो.